मुंबई खूप मोठ्या प्रमाणात बदलणार आहे. पहिल्यांदा तर आपल्या मंचावरनं मी एक चांगली बातमी आपल्याला देऊ, देऊ इच्छितो की मी पूर्वी घोषित केलं होतं की मुंबईमध्ये सगळे सगळे पब्लिक ट्रान्सपोर्ट आम्ही सिंगल तिकीटवर आणू. एक तिकीट घेतलं की तुम्हाला रेल्वेतही जाता येईल, लोकलमध्ये, तुम्हाला मेट्रोतही जाता येईल, तुम्हाला मोनोतही जाता येईल, तुम्हाला बसमध्येही जाता येईल. आता हे काम आमचं अंतिम टप्प्यात आलेलं आहे. त्याचे ट्रायल्स आम्ही सुरू केलेले आहेत. एक मे ते पंधरा मे या दरम्यान आम्ही मुंबईकरता ते लॉन्च करू आणि त्याच्यानंतर पुढच्या काळात महिन्याभरामध्ये उर्वरित M M R D A करता देखील ते लॉन्च करू. म्हणजे तुम्ही एम एम आर डी एत कुठेही एक तिकीट घेतलं की त्या तिकिटावर तुम्ही लोकलमध्ये बसा, त्याच्यात तुम्ही मेट्रोमध्ये बसा, त्याच्यात तुम्ही बसमध्ये बसा, त्याच्यात तुम्ही मोनोमध्ये बसा. आणि याचा सगळ्यात मोठा फायदा असा आहे की तुम्हाला आम्ही तुमचं जी ट्रिप आहे ती ट्रिप ऑर्गनाईज करून देऊ. म्हणजे तुम्ही जिथे उभे आहे त्या ठिकाणून तुम्ही मला समजा तुम्ही एका मिनिटाकरता विचार करा की मंत्रालयात उभे आहेत आणि तुम्हाला भांडूपला जायचं आहे, तर तुम्ही आमच्या ॲपवर हे टाकलं की मंत्रालयासमोर आहे आणि मला भांडूपला जायचं आहे, तुम्हाला एक ट्रॅव्हल प्लॅन आम्ही तयार करून देऊ की इथपासनं तुम्हाला मेट्रो मिळेल, त्या मेट्रोने तुम्ही इथे जा, इथे उतरल्यानंतर बस असेल त्या बसने तुम्ही इथे जा, किंवा इथपासनं तुम्हाला लोकल आहे, लोकलने तुम्ही इथे जा, लोकलने तुम्ही गेल्यानंतर इथनं तुम्हाला मेट्रो आहे किंवा बस आहे. म्हणजे तुमच्या घराच्या पाचशे मीटरपर्यंत आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ अशा प्रकारचा प्लॅन आम्ही तुम्हाला तयार करून देऊ. कोणालाही त्यापेक्षा जास्त चालावं लागणार नाही. अर्थात शंभर टक्के पूर्ण होण्याकरता आपलं मेट्रोचं नेटवर्क जेव्हा पूर्ण होईल त्यावेळेस हे पूर्ण शंभर टक्के होऊ शकेल, पण याची सुरुवात ही आता आपण लवकरच करतो आहोत. त्याचा मुंबईच्या ट्रॅफिकवर असा एक सकारात्मक परिणाम होईल की आमचा प्रयत्न आहे की कुठलंही खाजगी वाहन न घेता लोकांना पब्लिक ट्रान्सपोर्टने एंड टू एंड जाता आलं पाहिजे. त्या संदर्भातलं हे काम आम्ही करतोय. मुंबईचा जर आपण विचार केला <clears throat> तर आता कोस्टल रोड आपला पूर्ण झालेला आहे. त्याच्यानंतर बांद्रा वर्सोव्याचं काम चाललेलं आहे. आता वर्सोवा मढचं काम हे महानगरपालिकेने दिलेलं आहे. मढपासनं आपण दही वर्सोवा दहिसर असे दोन कामं आपण दिलेले आहेत. दहिसरपासनं भाईंदर आपण जातोय आणि इकडे जो आपला कोस्टल रोड आहे हा परत उत्तनपासनं आपण घेऊन चाललो आहोत विरारपर्यंत. म्हणजे जवळपास हा जो एकशे वीस किलोमीटरचा सगळा आपल्याला फेरा आहे, आता शंभर टक्के वेस्टर्न साईड जी आहे ते पुढच्या पाच सात वर्षामध्ये कम्प्लिटली सी लिंकनी कनेक्टेड असेल. म्हणजे विरारच्या माणसाला मुंबईमध्ये यायला आज तीन साडेतीन तास लागतात, तो चाळीस पंचेचाळीस मिनिटात पन्नास मिनिटात मुंबईपर्यंत येईल. याचा फायदा काय आहे, तर आज आपण बघितलं तर अटल सेतूमुळे तिसरी मुंबई आपण तयार करतो. अटल सेतूच्या आणि एअरपोर्टच्या या सगळ्या भागामध्ये एक तिसरी मुंबई तयार होते, जी एक अफोर्डेबल मुंबई आहे. चौथी मुंबई जी आहे ती आपण वाढवण बंदर जे तयार होत आहे, वाढवण बंदर आहे, वाढवण बंदरासोबत आपण नवीन वाढवण एअरपोर्ट तयार करतोय. त्याच ठिकाणी आपण एक याचा बुलेट ट्रेनचा स्टेशन तयार करतोय आणि तिथेच आपला कोस्टल रोड आपण घेऊन चाललोय. त्यामुळे चौथी मुंबई ही तिकडे तयार होणार आहे. म्हणजे आज सामान्य माणसाला मुंबईमध्ये घर घेणं कठीण आहे, पण त्याला नव्या मुंबईत किंवा तिसऱ्या मुंबईत किंवा चौथ्या मुंबईत घर घेऊनही मुंबईत राहतोय अशा प्रकारचं कनेक्टिव्हिटी त्याला ती प्राप्त होणार आहे. आणि यातनं एकीकडे ही तर कनेक्टिव्हिटी होणारच आहे, पण त्यातनं ज्या व्हॅल्यूज क्रिएट होणार आहेत, आज आपण बघतोय की नव्या मुंबईमध्ये आपण एज्युसिटी तयार करतोय, ज्या एज्युसिटीमध्ये दहा फॉरेन युनिव्हर्सिटीजची कॅम्पस आपण आणतो, त्यातल्या पाच फॉरेन युनिव्हर्सिटीशी आपला टायअप अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्यांचं ॲप्लिकेशन you जी सीला आपण सबमिट केलेली आहे. ते ॲप्लिकेशन मंजूर झाल्यावर आपला जो काही नॉन डिस्क्लोजर क्लॉज आहे त्यामुळे मी आता नावं सांगू शकत नाही, पण या पाचही युनिव्हर्सिटीज अशा आहेत ज्या जगातल्या पहिल्या शंभर युनिव्हर्सिटीजमधल्या आहेत. आणि अशा एकूण दहा युनिव्हर्सिटीज या आपण नवी मुंबईमध्ये आणतो, ज्या ग्लोबल युनिव्हर्सिटीज आहेत. तिथे आपण स्पोर्ट्स सिटी तयार करतोय, तिथे आपण मेडिसिटी तयार करतोय. आज त्या ठिकाणी देशातली सगळ्यात मोठी data centre capacity, sixty five percent data centre capacity आपण उभी केली आहे. त्यामुळे पुढची जी काही technology driven, A I driven city आहे ती इनोव्हेशन सिटी देखील आपण त्या ठिकाणी तयार करतो. आणि याच्यासोबत एक फार मोठी जी सी सीची इकोसिस्टीम ही आपण त्या ठिकाणी तयार करतो आहोत. त्यामुळे मुंबई ही तिसरी तिकडे तयार होईल. आणि वाढवण पोर्ट, वाढवण पोर्ट आपल्याला माहिती आहे हे देशाच्या आणि महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला पुढचे वीस वर्ष चालना देणारं पोर्ट आहे. आज देशाचा sixty five percent container traffic हा जे एन पी टीचं पोर्ट हँडल करतं. वाढवण जे एन पी टीपेक्षा तीन पट मोठं पोर्ट आहे. जगातल्या पहिल्या दहा पोर्टमध्ये ऑन डे वन वाढवणचा समावेश होणार आहे. आणि त्यामुळे मुंबईला जे एन पी टी port आणि बी पी टीमुळे जी आर्थिक राजधानी म्हणून एक आपण दर्जा दिला, आता त्याच्या पलीकडे आपण वाढवण पोर्टमुळे चाललेलो आहोत. आणि वाढवण पोर्ट सोबत आपण एअरपोर्ट तयार केल्यानंतर त्याही भागामध्ये जी इकोसिस्टीम आपण तयार करणार आहोत, आता एक काम आम्ही हातामध्ये घेतलेलं आहे. नीती आयोगासोबत आम्ही एक रोडमॅप तयार केला आहे. आमचं मत असं आहे की एकटं एम एम आर रिजन जे आहे हे वन पॉईंट फाय ट्रिलियनची इकॉनॉमी होऊ शकतं, दीड ट्रिलियनची. म्हणजे आता तर महाराष्ट्राला ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी आपण करायचा प्रयत्न करतोय, हाफ ट्रिलियनचा मार्क आपण पार केला आहे, पण एकट्या एम एम आर रिजनमध्ये आपल्याला ही कॅपॅसिटी आहे की आपण त्या ठिकाणी दीड ट्रिलियनची, वन पॉईंट फाय ट्रिलियनची इकॉनॉमी तयार करू शकतो. त्याचं काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे. आणि मग त्याचाच भाग म्हणून जसं धारावी असेल, आपला प्रयत्न आहे पुढच्या काळामध्ये मुंबईला स्लम फ्री करण्याचा. त्या दृष्टीनं अनेक गोष्टी आम्ही करतो आहोत. आता लवकरच एक पी एम ओत मी प्रेझेंटेशन देखील करणार आहे की आत्ता मुंबईला स्लम फ्री स्लम फ्री करण्याकरता अडचणी काय आहेत, हाईटच्या अडचणी आहेत, काही रेग्युलेशनच्या अडचणी आहेत, त्या अडचणी कशा दूर करता येतील जेणेकरून मुंबई जी लँडलॉक सिटी आहे इथे स्पेस उपलब्ध करून देता येईल आणि त्यातनं इथले जे काही स्लम्स आहेत त्यांचं रिहॅबिलिटेशन इथेच करून त्यांना कशा प्रकारे जागा देता येईल अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. त्यामुळे मला असं वाटतं पुढच्या पाच वर्षामध्ये दरवर्षी मुंबई आपल्याला बदललेली दिसेल. माझा प्रयत्न आहे, मी टार्गेट दिला आहे की आपल्या जवळपास पावणे तीनशे किलोमीटरचं जे मेट्रोचं नेटवर्क आपण तयार करतो आहोत त्यातलं दीडशे किलोमीटर हे पुढच्या वर्षीच्या डिसेंबरपर्यंत आपल्याला पूर्ण करायचं आहे असं टार्गेट ठरवलेलं आहे.
धारावीच्या प्रोजेक्टबद्दलच्या सगळ्या अडचणी दूर झाल्यात आतापर्यंत?
धारावीच्या सगळ्या अडचणी दूर झालेल्या आहेत, फक्त काही नेत्यांच्या डोक्यात अडचणी आहेत आणि काही नेत्यांनी जाणीवपूर्वक त्या तयार करून ठेवलेल्या आहेत. त्यांच्या डोक्यातनं काढणं अशी टेक्नॉलॉजी अजून मला सापडलेली नाही. ती टेक्नॉलॉजी सापडली तर त्याचाही वापर आपण करायचा प्रयत्न करू, पण अदरवाईज काही अडचण नाही.